नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. अत्यंत क्विक अशा या व्हिडिओमध्ये आपण लाईव्हमध्ये याविषयी अपडेट घेतलं होतं, पण लाईव्हमध्ये मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना व्यवस्थित आवाज आला नाही, म्हणून आपण हा व्हिडिओ जो आहे तर तो परत घेत आहे. यामध्ये जी माहिती मला तुम्हाला सांगायची आहे तर ती आरोग्य विभागाच्या संदर्भात आहे. आरोग्य विभागाचा एक काल अपडेट आलेला आहे, पत्रक आलेलं आहे, त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. arogyasevak बॅच आपली जी आहे तर ती सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 1499 फक्त या बॅचची फीस आहे. ठीक आहे, तुम्हाला जर ॲडमिशन करायचं असेल तर आपलं ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करा, डेमो पहा, पटलं तर जॉईन करा. नंतर जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर 7066155355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा आता हे आहे एक पत्रक, ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचं 23 तारखेचं हे पत्रक आहे. कधीचं आहे? 23 तारखेचं पत्रक आहे. आणि या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की वेटिंग लिस्ट जी 16 नोव्हेंबरला एक्सपायर झालेली आहे, या अगोदरही देखील मी यावरती 2-3 वेळेस व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे 24-25ला देखील घेतला होता आणि 30 तारखेला देखील घेतला होता. छातीठोकपणे सांगितलं होतं की ही वेटिंग लिस्ट आता एक्सपायर झालेली आहे, शासनाकडे अधिकार नाही आहे ही वेटिंग लिस्ट एक्सटेंड करण्याचा. पण आज आता गोलीगत धोका झालेला आहे, शासनाला 1-1.5 महिन्यानंतर जाग आली आणि नंतर त्यांनी काय केलेलं आहे की ही जी वेटिंग लिस्ट आहे आरोग्य विभागाची ही एक्सटेंड केलेली आहे. यामध्ये गट अ ते गट ड पर्यंतचे, गट अ नाही, गट अ ब नाही, गट क आणि गट ड विभागातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात आलेल्या निवड सूचीची, आता ही भरती केव्हा झाली होती? 2024ची भरती होती. 16/2/2024ला याची यादी लागली होती. 16/2/2025 पर्यंत, म्हणजे 16/2/2025 पर्यंत ही एक वर्षाची व्हॅलिडिटी होती त्या वेटिंग लिस्टची. पण आता त्यांनी काय केलेलं आहे की ही वेटिंग लिस्ट जी आहे मध्यंतरी 9 महिन्याकरता वाढवली होती, अगोदर 6 महिन्यासाठी आणि नंतर मग 3 महिन्यासाठी, असे दोन्हीही टप्प्यामध्ये वाढवली होती. एकूण पदं किती होती? 189 पदं होती आणि गट क मधील 136 आणि ड मधील म्हणजे 53 अशी 89 पदासाठी ही वेटिंग लिस्ट 16 नोव्हेंबरला एक्सपायर होणार होती. पण आता शासनानं काय केलेलं आहे की ही जी जाहिरात म्हणजे ही जी वेटिंग लिस्ट आहे ही वाढवलेली आहे पुढच्या फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे कधी 16/2/2026 पर्यंत, फेब्रुवारीच्या 16 तारखेपर्यंत सध्या तरी महाराष्ट्रात कोणतीही आरोग्य विभागाची जाहिरात येणार नाही. कॉन्ट्रॅक्टची जी आहे तर ती येऊ शकते, NHMची येऊ शकते, जी स्पेसिफिकली जे 2200 पदासाठी जे डॉक्टर आणि नर्सेसची होती, 1500 डॉक्टर आणि बाकीचे नर्सेस वगैरे ज्याची होती तर सपोर्ट स्टाफची, तर ती जाहिरात जी आहे तर ती येईल. ही आरोग्य विभागाची जी आपली जाहिरात आहे तर ती येणार नाही, कारण यामध्ये 16/11/2025 पर्यंतच रिक्त जी पदं आहेत तर ती भरल्या जाणार होती, अशी वेटिंग लिस्ट होती. पण नंतर मग त्यांनी ही पदे भरण्याकरता निवड सूची जी आहे 16/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे, असं हे पत्र आहे. डिजिटली सिग्नेचर्ड आहे, अपर सचिव अवर सचिव यांच्या सही शिक्षानुसार. ठीक आहे, ही जी आपली हे जे पत्रक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नक्की मिळेल तुम्हाला.
बाकी फक्त सांगायचं हेच आहे की आता जी भरती येईल इथून पुढे, तर त्याच्यासाठी कमीत कमी इथून पुढे कमीत कमी 4 ते 5 महिने लागतात, कारण की नवीन भरती झाल्यानंतर म्हणजे वेटिंग लिस्ट एक्सपायर झाल्यानंतर लगेचच नवीन भरती येईल याच्यासाठी वेळ लागतो. नंतर मग समिती वगैरे नेमणं, सध्या किती रिक्त पदं आहे, तो फौजफाटा तयार करणं, नंतर समिती, नंतर मग तो aakrutiband तयार होणं आणि तिथून पुढे 3-4 महिने लागतातच. म्हणजे मला जर विचारणार की सर आरोग्य विभागाची ही भरती कधी येणार, तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की पुढचं जे आपलं शैक्षणिक वर्ष असेल यामध्ये तुम्हाला मेजर आरोग्य विभागात सध्या जवळपास 10,000 प्लस जागा रिक्त आहेत आणि नवीन नवीन प्रोजेक्ट जे आहेत तर ते शासनाला स्वास्थ्यासंबंधी गाव वाड्या वस्त्यावरती पोहोचवायचे आहेत, तर त्यासाठी एक मेजर भरती 2026मध्ये नक्कीच येईल, याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.